नवनाथ बबन सोनवणे, पिंपरी दुमाला, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस त्र्याण्णव छप्पन. ही केळीची लागवड अ, एक हे दीड एकर रान आहे. दीड एकरामध्ये अ, आंतरपीक केलेली आहे, केळी, कलिंगड आणि मका. संपूर्ण मार्गदर्शन अ, कळमजाई कृषी उद्योग पाहत आहेत.
ऐका ना, आता तुम्ही जी मका लावलेली आणि अ, जे केळी लावली आणि कलिंगड लावली, हे कलिंगडाचं किती फुटावर बेड गे- काढलेले तुम्ही?
हां, कलिंगडाचं बेड आहे बारा फुटा.
बारा फुटावर. आणि जे आपल्या आता हे कलिंगड समजा, ओके, हं?
हं.
त्या कलिंगडाचं किती फुटावर लागवड केलेली?
कलिंगडाची लागवड सव्वा फुटा.
सव्वा फुटावर. आणि त्याच्याबरोबर ही जी मका आहे, या मक्या मका आणि हे हे जी मका आहे, हे मका जी लावली की त्या शेजारच्या याच्यात किती वेळ अंतरावर लावलेली?
हं.
त्याच्या शेजारच्या बेडवर हा, हे जे अंतर आहे ना दोन मक्यातलं तीन फुटावर.
कशी झाली मका तीन फुटा आहे.
आणि हे असं तीन फुटावर मका लावली आडवी आणि उभी जे कलिंगड आपली जी केळी सव्वा फुट आणि केळी पाच फुटावर.
हां, उभी सव्वा फुटा, सव्वा फुटा. केळी पाच फुटा.
आता तुम्ही हा जो प्रयोग केलेला आहे कलिंगड, अं, केळी आणि मका, आता तुम्ही म्हणता कलिंगडात परत टोमॅटो लावायचे एक तारखेला, तुमचा अंदाजे होईल सक्सेस शंभर टक्के.
हां, टोमॅटो लावायची एक तारखेला. हो,
आधी हे तार बांबू केले, हे तुम्ही आत्ताच कशासाठी केलेलं आहे तार बांबू?
हां,
आता
एक कलिंगडाचं येल तोडावं नाही त्यासाठी केलेली टमाट्याला एक तारखेला.
आता टोमॅटो कधी लागवड करणार तुम्ही? एक तारखेला. मग आत्ताच म्हणजे पहिलं नियोजन आत्ताच चाललं आहे थोडक्यात.
हां,
आणि आता जे टोमॅटो लागवड करणार तुम्ही, हे आता समजा कलिंगड आणि मका आहे, मका तोडायला आल्यावर मग कलिंगडाचे वेल तुटणार नाही का
मका आणि कलिंगड संग येणार.
संघच ना? आणि त्याच्यानंतर मग
त्याच्यानंतर मग हे तुटून गेले मग टमाटे चालवणार.
टोमॅटो टोमॅटो चालू झाल्याच्या नंतर मग तुमची केळी अं, कमरेत होईल आणि ज्यावेळेस तुमची टोमॅटो हार्वेस्ट होतील त्यावेळेस तुमची केळी अं, उंच होईल.
टोमॅटो आणि केळी. हं. हां.
चालेल, ओके. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता कशा प्रकारे हा नवीन अ, प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. आपल्या चॅनलवर यापुढं अ, ह्या प्लॉटच्या संपूर्ण व्हिडिओ येतील, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.